जामखेड येथील शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त महिलांच्या वतीनं आयोजित पुरस्कार वितरण सोहळ्यात मान्यवरांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण करण्यात आलंय. जामखेड तालुक्यातील जवळ येथील शेतमजूर असलेल्या आईवडिलांच्या पोटी जन्म घेऊन देशातील 5 राज्यात स्थापन केलेल्या ज्योती क्रांती मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या 48 शाखांद्वारे देशाच्या आर्थिक प्रगतीत आपला सहभाग नोंदवणाऱ्या जामखेड तालुक्याचे सुपुत्र आणि मल्टीस्टेटचे चेअरमन आजिनाथ हजारे यांना जामखेड गौरव पुरस्कार देऊन यावेळी सन्मानित करण्यात आलं. आपल्या अंगी असलेल्या जिद्द, संघटन कौशल्य आणि प्रामाणिकपणा यामुळे ज्योती क्रांती मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे चेअरमन आजिनाथ हजारे हे सामान्यातील असामान्य व्यक्ती बनले आहेत. त्यांनी जामखेड तालुक्याच्या विकासाला हातभार लागावा म्हणून आपली प्राथमिक शिक्षकांची नोकरी करत सन 2010 साली ज्योती क्रांती मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीची स्थापना केली. तिचा विस्तार आता महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांसह महाराष्ट्रासह मध्य प्रदेश, गुजरात, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक या 5 राज्यात देखील झाला आहे. शेकडो महिला बचत गटांना आपल्या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी कर्ज वाटप करत स्वयंरोजगार निर्माण करून देत त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम केलं आहे. त्यामुळे जामखेड येथे शिवजयंतीनिमित्त शिवजन्मोत्सव सोहळा नुकताच पार पडला. या सोहळ्यात मान्यवरांच्या हस्ते हजारे यांना जामखेड गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. S9 मीडियासाठी प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक निमोनकर, जामखेड.